Bigg Boss Marathi सहा मध्ये दररोज नवीन नवीन राडे पाहायला मिळत आहेत. अशातच आता अनुश्री माने आणि रुचिता जामदार यांनी राकेश बापटवर केलेले आरोप सध्या चर्चेचा विषय बनले आहेत. अनुश्री आणि रुचिता यांनी राकेशने तिला मुद्दामून हात लावला असा आरोप केला, ज्यामुळे राकेशही संतापलेला पाहायला मिळाला. मात्र राकेशवर आरोप करणारी अनुश्री ही वर्षभरापूर्वी तिच्या ब्रेकअपमुळे चर्चेमध्ये आली होती. तर कोण होता अनुश्रीचा बॉयफ्रेंड आणि का रंगलेली त्यांच्या ब्रेकअपची चर्चा, तेच जाणून घेऊया. अनुश्री ही एक सोशल मीडिया स्टार आहे. तिने शाळा या गाजलेल्या वेब सिरीजमध्ये काम केलं आहे. प्रसिद्धी मिळवल्यानंतर अनुश्री तिच्या मावस बहिणीच्या दीरासोबत रिलेशनशिपमध्ये होती. त्याचं नाव अर्जुन मोरे असे आहे. अनुश्री आणि अर्जुन सोशल मीडियावर एकत्र रील्स बनवायचे. मात्र दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या ब्रेकअपच्या बातम्या समोर आल्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे अर्जुन हा अनुश्रीपेक्षा आठ वर्षांनी मोठा होता. अनुश्री एकोणीस वर्षाची होती तर अर्जुन सत्तावीस वर्षाचा होता. त्यांना काका पुतण्याची जोडी म्हणूनही ट्रोल केलं जायचं. मात्र अखेर त्यांचं ब्रेकअप झालेलं आहे. तर बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करता, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.